नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या कोंबडी पालनामध्ये अचानक बदल झालेला आहे. साठ कोंबड्या होत्या प्युअर अंड्यावरच्या, दररोज अंडी द्यायच्या, अगदी पन्नास पंचावन्न अंड्यापर्यंत अंडी द्यायच्या. पण कालपासून काय झालेलं आहे, आपला अचानक कोंबडी पालनामध्ये आपला बदल झालेला आहे. तर अंड्या बंद अंडी देण्यामध्ये फरक पडला म्हणून चला म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया. तर व्हिडिओ असा बनवायचा आहे आपल्याला आणि मला लक्ष त्याच्यामुळं राहिलं. आता हे बघा, मी आता गावात चाललेलो आहे. एका जणांनी काल पैसे दिले ते वीस अंड्याचे दोनशे रुपये. आता मी हे वीस अंडे हे आणि हे वीस अंडे, तर अचानक बदल काय झाला, आपल्या साठ कोंबड्या अशा प्रचंड अंडे देत होत्या ना, तर त्या आता दररोजच्या फक्त वीस अंडे देत आहे. सकाळी दहा का दहा अंडे नेलती आणि आता दुपारचे तीन वाजलेले आहे आणि आता आपल्या खुरड्यामध्ये सात आठ दहा अंडे सापडलेले आहे. म्हणजे फक्त आता आता आपल्या कोंबड्या आहे ना वीसच अंडे देऊ राहिल्या. तर मग हा अचानक बदल झाला कसा, त्याचं खूप सोपं कारण आहे. आता सध्या शेतीमध्ये भरपूर कामं चालू आहे, कांदा लागवड आहे, ऊसाच्या मशागती चालू आहे आणि नवीन जागेवर आलतो, नवीन फॉर्म बांधायचा काम होता, बारदाना दोरी बांधणं, पोलं आणणं, इकडं अँगल रवणं, याच्यामध्ये सात आठ दिवस माझे वायाला गेले. आणि झालं काय, कोंबडी पालनावर सर्वात जास्त लक्ष घरातल्या आता माझे वडील असतील, आई असतील, यांचं असतं की बाबा खाद्याची परिस्थिती काय आहे. पण त्यांनी मला गेलं पंधरा दिवसापासून खाद्य सांगितलेलं आहे, पण मी काय खाद्य नाही आणलं त्यांच्यासाठी. घरच्या तांदूळावर, मकावर आणि गव्हावरच भागवत आहे भरडा करून. तर मग याचं कारण काय बुवा, इतका भव्य गेली दीड दोन महिन्यापासून आपल्या प्रत्येक कोंबड्या अंडे देत आहे, पण आता अंड्यावर लगेच कमी कमी कशा यायला लागल्या. तर झालं काय शेतकरी बंधूंनो, आपण जर लेयरचं जर खाद्य घातलं त्यांना तर अंडी आपल्याला जास्तच निघतात. आणि जर आपण घरच्या खाद्यावर जर भागवायला गेलो, जसं जसं की मी तुम्हाला सांगितलेलं असन, आपण अगदी शिळ्या चपात्या असतील, भाकऱ्या असतील किंवा गव्हाचं चाळण वगैरे असेल ते सुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. म्हणजे कसं तरी आपण कोंबडीचं मेथी घासावर को तिचं पोट भरू शकतो. पण ह्या गोष्टीने काय होतं, अंडी कमी भेटतात, नफा भेटतो, नफा नाही भेटत असं काही नाही. पण जसं की साठ कोंबड्या असतील, जर असा क्षुल्लक खर्च केला, गहू, बाजरी, मका, ज्वारी असं जर भरडून टाकलं तर तुम्हाला त्या प्रमाणात अंडी भेटणार नाही. तसंच माझं झालं, माझ्या कामानिमित्तमुळं मला खाद्य आणणं नाही झालं. नंबर एक कारण हे. तर मी आता हे बघा, हे अंडे गावात दिले की मी लगेच आपल्या श्रीरामपूरला चाललेलो आहे आणि सोळा दोन्ही बत्तीस, तीन हजार दोनशे रुपये देऊन मी ना दोन गोण्या आणणार आहे, म्हणजे शंभर किलो खाद्य आणणार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ लक्षात ठेवा, आजची तारीख लक्षात ठेवा की तुमच्या पांडुरंग दादाचे अंडे कमी निघत आहे कोंबडी पालनामध्ये. पण जेव्हा मी खाद्य आणल आणि आठ दहा दिवस रेग्युलर खाद्य टाकल तर वीस अंड्यापासून बावीस अंडे, चोवीस अंडे, तीस अंडे, बत्तीस अंड्यापर्यंत अशी सुरुवात परत होईल आपली. आणि दुसरं कारण असं, मी शेतामध्ये होतो, शेतामध्ये आपल्या कोंबड्या होत्या आणि तिथं कॅल्सी रॉयल ही पावडर मेडिकलमधून आणायचो ना मी, त्यांना रेग्युलर दोन महिने पाजली होती म्या पाण्यामधून. खूप छान आयुर्वेदिक पावडर असती. परत नाव सांगतो, कॅल्सी रॉयल म्हणून पावडर येते, एक ऐंशी नव्वद रुपयाला पुढे असते, त्याच्यावर कोंबड्याचं चित्र असतं, एका टोपलीमध्ये अंडे दाखवलेले असतात. अगदी तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन सांगू शकता, दादा माझ्याकडं गावरान कोंबड्या आहे आणि त्या अंडी कमी देत आहे, त्याचं मला कारण सांगा आणि काही औषध वगैरे असलं तर द्या. तर ते काय करतील, तुमच्याकडून शंभर रुपये घेतील आणि एक तुम्हाला अशी ऐंशी नव्वद रुपयाची एक पुडी देतील आणि तिचा वापर सांगतील की बुवा दोन तीन लिटर पाण्यात तुम्ही एक चमचा टाका. जसे की मी दोन पाण्याचे भांडे आहे ना, मी त्याच्यात एक एक चमचा टाकत असतो. तर आता मी जेव्हा खाद्य आणायला जाईन ना आज संध्याकाळी, तेव्हा मी खाद्याच्या दोन गोण्या घेऊन येतो आणि कॅल्सी रॉयल पावडर घेऊन येतो. आणि उद्यापासून एकदा चालू केलं की आठ दहा दिवसात, आठ दिवसात म्हणा, पंधरा वीस दिवसात म्हणा, कोंबड्याच्या पोटामध्ये काही आर्थिक प्रक्रिया होऊन बरोबर आपल्या कोंबड्याची अंड्याची जाळी असते ती वाढल आणि कॅल्शियममुळं परत त्यांना अंडी देण्यात अंडी द्यायला मदत होईल त्यांच्या शरीरासाठी. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये कोंबड्या दिसायच्या, पण ह्या बा आणि नेमकं फरक काय होईल, ज्या कोंबड्यांनी अंडे दिले ना त्या कोंबड्या अंडे द्यायच्या बंद होतील आणि ज्या कोंबड्या अंडे देत नव्हत्या ना त्या अंड्यावर येत राहतील. आता ह्या बघा, ह्या तीन कोंबड्या आपल्या बिचाऱ्या बसलेल्या आहेत, तिन्ही माठात कोंबड्या आहेत बरं का. हम्म, आली बिचारी वापिस. ही खुडी येईल शक्यतो, जी कुरकुर करीते ना आता सध्या ती कोंबडी खुडील. आणि ह्या बघा, हा जो एक पक्षी आहे ना, याचे पंख का बरं गेलेले आहेत. आता शेतकरी बंधूंनो मला एक सांगा, माझ्या कोंबडी पालनामध्ये संपूर्ण कोंबड्या अशा आहेत की बुवा त्यांना नजर लागन, पण ह्या कोंबडीचे नेमकं पंख का बरं गेलेले आहे? बिचारी ही कोंबडी खूप वर्षाची झालेली आहे आणि ती वाटत नाही कोंबडी म्हणून, तिच्या डोक्यावरचा तुरा पहा कोंबडा वाढतोय, दिसते ना त्यांना कोंबडी ती. तर मग हिचं असं मिस्टेक का बरं झालेली आहे, ही फार दिवसाची कोंबडी असल्यामुळं आता तिचे वरचे पंख पंख जाण्यास सुरुवात झालेली आहे. पण कोंबडीचं वेट वगैरे भरपूर आहे, मस्त दोन किलो वजन आहे तिला. तर शेतकरी बंधूंनो चला, मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून हे सांगायचं होतं की बुवा असा अचानक काय बदल झाला, जर एवढी दररोजची अंडी निघत होती तर अंडी का बरं कमी झाली. आणि तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो, ज्या साठ पासष्ट कोंबड्या होत्या ना त्याच्यातल्या निम्मे जर कोंबड्या अंडे देत असतील ना तर आता ह्यावेळेस काय होईल, बाकीच्या कोंबड्या अंड्यावर येतील आणि ज्या कोंबड्या अंडे देत होत्या ना त्या थोड्या दिवस बंद राहतील. ते फक्त कशामुळं, आपल्या खाद्यामुळं आणि कॅल्सी रॉयल पावडरमुळं. चला तर भरपूर उद्योग असल्यामुळं खाद्य वगैरे थोडं आठ दहा दिवस मागं पुढं झाल्यामुळं हा अचानक बदल झालेला आहे, दुसरं काही नाही. असे वर्षातून एकदा दोनदा काय दहा वेळेस बदल होत असतात, याची काळजी करायची नाही. कोंबड्या अंडे जास्त देत्या म्हणून काळजी करायची नाही आणि कोंबड्या अंडे कमी देतात म्हणून सुद्धा काळजी नाही करायची. तर ह्या बघा, मी तुम्हाला आठच दिवसात परत ह्या कोंबड्या भरपूर अंड्यावर आणून दाखवल, खाद्य वगैरे आणून. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओ कसा वाटला अगदी कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत उद्या किंवा परवा भेटूया, कारण की माझ्याकडं आफ्रिकन बोरच्या शेळ्या वगैरे आहेत ना, एक ग्राहक येणार आहे आपल्या शेळ्या बकरं नेण्यासाठी. तर मी काय किमतीमध्ये दिल्या, किती किलोची बकरं दिली, सविस्तर व्हिडिओ बनवून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, चला रजा घेतो. अशाच एकदा छानमध्ये व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण अंडी वाढली की. तोपर्यंत धन्यवाद.